दोन गावांसह दोन वाड्यांना भूस्खलनाचा धोका. आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने सर्वे जाहीर करत दिला इशारा. आजरा तालुक्यातील स्थिती.
आजरा तालुक्यातील पेरणोली आणि हरपवडे या दोन गावांसह पेरणोलीपैकी नावलकरवाडी, वझरेपैकी खोतवाडी या वाड्यांना भूस्खलनाचा धोका आहे. संभाव्य धोक्याची शक्यता लक्षात घेऊन नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागानं पावसाळ्यात ही गावं आणि वाड्यांवर लक्ष केंद्रित केलंय. दररोज येथील माहिती घेतली जाणार असल्याचं आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सांगण्यात आलंय. आजरा तालुका आणि विशेषतः येथील पश्चिम भाग अतिपावसाचा आहे. या पार्श्वभूमीवर काही वर्षांपूर्वी तालुक्यात विक्रमी पाऊस होत आहे. पावसाळ्यात वेळोवेळी अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे येथील पश्चिम पट्टा अतिवृष्टीचा ठरलाय. या भागातील पेरणोली आणि हरपवडे जंगलामध्ये भूस्खलन घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे जंगलाला तडेही गेले आहेत. आजही इथं भूस्खलनामध्ये गाडली गेलेली झाडं आणि तडे दिसून येतात. म्हणूनच यावर्षी आपत्ती व्यवस्थापन विभागानं या भागातील नागरिकांना दक्षता घेण्याची सूचना दिली आहे. भूगर्भशास्त्र विभागाच्या पथकानं येथील परिसराची नुकतीच पाहणी केली असून येथील पेरणोली आणि हरपवडे या दोन गावांसह पेरणोलीपैकी नावलकरवाडी तसंच वझरेपैकी खोतवाडी भूस्खलन केंद्र असल्याचं अनुमान त्यांनी काढलंय. या पार्श्वभूमीवर गावं आणि वाड्यांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलंय. म्हणूनच यंदाच्या पावसाळ्यात ही गावं आणि वस्त्यांवर प्रशासनानं लक्ष ठेवलं असून संबंधित गावच्या पोलीस पाटील आणि सरपंच यांना दररोज माहिती देण्याची सूचना करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.